तर मी केव्हापासून आमच्या भार्गवला झोपी लावते, पण भार्गव काय ऐकत नाहीये जुजू करायला. हे बघा नुसतं लढतंय. अरे बापले, असं तू हसून दाखवतो त्यांना. हा हसून दाखवतो. थांब आपण लाईट लावितली हा, उजेड करते हा. कशा नलतो ग म्हणजे बबली का काय जे हसून दाखवतो ग, सगळ्यांना हसून दाखवतो. आता आहे ना आम्ही वडापाव बनवणार आहे म्हणून आमच्या आजी मम्मा छाती वडापाव बनवते, मग आम्ही वडापाव खाणार. मी नाही खाणार, मी सेरेलॅक खाणार. हा नाहीतर मग मी दूध पिणार, हाय की नाही? हा असे जेवण जेवण करून आले. त्यांना दादा म्हणून दाखव ना तू, तुला दादा म्हणता येतं ना? म्हण बरं दादा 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 बोल दादा दादा कुठे आहेस तू? आले बापले, कसे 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 हसते तू. अगं बाई अगं बाई अगं बाई. दादा बोल बर, बाबा बोल, बाबा अ बाबा बोल, बाबा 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 बोला. म्हणजे बाबूला बाबा म्हणता येतं, दादा म्हणता येतं, फक्त मम्मा येत नाही है ना अजून. पप्पा पण येतं, पण कशा बघतोय कॅमेऱ्यामध्ये, कशा बघतो? बोलून दाखव. दादा ए दादा, मला तुझी आठवण येते, तुला संभाजीनगरलाच ठेवलं आहे की नाही? आपल्या इकडे जायचं संभाजीनगरला जायचं का आता आपल्याला? दादाकडे जायचं का? हा गहू गहू असं गोड असतं ना, म्हणजे पिल्लुड हे म्हणजे गोंदूला किती गोड आहे, म्हणजे गोंदी. हा हो हा आले ना. आता माझी मम्मी ना वडापाव बनवते आणि आम्ही वडापाव खाणार आहे मस्त, कारण मी तर खूप दिवसानंतर आले मम्मी येऊन. आणि अश्विनी दिदीच्या बाळाला भेटायला आलते, पण ते काही पाच दहा मिनिटासाठीच आम्ही थांबलो आणि लगेच गेलं. मग बाकी काही करता नाही आलं आणि म्हणजे एन्जॉय करता नाही आला, एखाद दिवस राहता नाही आलं, काहीच नाही, माहेर पण नाही भेटलं त्यावेळेस. आणि आता मग मस्तपैकी म्हटलं चला थोडे दिवस सुट्टी तर राहून घ्यावं आपलं. तर मग मम्मी काय काय बनवते वेगळं वेगळं. आता बिर्याणी ते बिर्याणी सुक्कं चिकन ते खाल्लं दोन वेळा झालं आता. आणि मम्मीनी काल पण शेंगोळे म्हणजे कुळथाची जिलेबी बनवली होती, तर ती पण आम्ही खाल्ली. आणि आज आमची मम्मी बनवते वडापाव, वडापाव बनवते आजी मम्माला, है ना? मग आता मग वडापाव बनवते. आता उद्या बघू काय खायचं. माहेरी आले कसं मस्त मस्त खाऊ वाटतं, छान छान आईच्या हातचं खाऊ वाटतं. हा माझ्या बालगावला पण मम्माच्या हातचं खाऊ वाटतं आहे ना?
है की नाही? मम्मा खाऊ घालते बालाला. आमच्या बालाला आता रांगता येत. आजी पण आली. बापले, कशी चिंकी आली बाबूला. ए ए दादा, ओ हिलो म्हणजे गो बाबा. चला मग आता मी तुम्हाला दाखवते मम्मी बनवते ते वडापाव. तुम्ही बघू शकता इथे मम्मीने पाव आणले, इकडं बेसन पीठ कालवून ठेवलंय आणि इकडं पावड्यांची तयारी केली आहे सगळी. इकडं तेल तापवायला ठेवलंय आणि आता मम्मी बनवणार आहे पावडे. तर पप्पांना बोलवायला गेलेली आहे, कारण पप्पांचा टाइम झालेला आहे जेवणाचा. आणि माझ्या भाडगाव इथे खेळतोय. माझा मोबाईल त्यांनी घेतला होता हातात आणि खाली टाकून दिला खेळता खेळता. तर भार्गव असा खेळतोय मस्त. आले बाबू इकडे फरशीवर कुठे चाललाय का बाबू तू? माझे बाबू फरशीवर कुठून चालली? ये बाबा इकडं अशी घ्या. हम्म अशी खेळता. घे म्हणतोय मला घे. अ डब्बू डब्बू काय करू घेऊ? मम्मी आता पावडे काढते. मला तर वाटलं पप्पाच पावडे काढणार आहे.
झोका देतोय.
खरं पप्पानेच काढायला पाहिजेत नाही का गं?
हा.
हम्म
मग येईल ना बरोबर.
तुला नाही, तुला नाही.
हे बघा मस्त पावडे चालू आहे. आणि तिकडे पप्पा आल्यामुळे भार्गव रडायला लागलाय.
हा.
काय करतोय बाबा? बाबा काय नाही करत. हा लगेच रडून दाखवायचं आहे की नाही? जायचं कोणाकडच नाही. बाबाकड नको, आजीकड नको, मावशीकड नको, नुसतं मम्मी लागती. हा हा कशी मम्मी लागते नुसती तुला? हा काले मम्माच पाहिजे फक्त. हो अगं बाई,
ते उद्या पिन आणतो ध्यान करून.
आता धर, आता मोबाईल धर, आता मोबाईल धर बाई, मोबाईल धर.
तुला देतो पिन आणायला.
थांबा बाबू, मी आले आजीचा थोडासा व्हिडिओ शूट करून. पाहिलं का लागला रडायला, लगेच रडायला लागला पाय.
हा,
हे बघा मस्त वडापाव, मम्मी वडापाव करते.
मस्त फुगले बघ.
हम्म खरं आमच्या पप्पाचा वडे काढत असते आपण, तरी तर मम्मी चालू आहे आता वडे. वडे झाले का मग तुम्हाला दाखवीन. आता भार्गव पण लय रडतोय, नुसतं काहीच करून देत नाही माहिती का मला. म्हणून मला भार्गवच्या ना नुसतं वाटतं याला संभाजीनगरला घेऊन जावं आता. तो काहीच मला काहीच करून देत नाही.
गेले का?
हा उप.
फर्निचरवाली.
गुब्बू यो गो बोला ये बोला.
मग लॉक बसायला फर्निचरवालीच आहे त्या.
इकडे चालू आहे फर्निचरची बोला.
हम्म.
हे बघा एवढे असे वडापाव झाले, पावडे हे ना.
हा, आता बटाटे वडे करणार आहे.
ये ये बोला. हे पाव
वीरा, काय झालं?
इकडे चालू आहे अजून. आता बटाटे वडे करते ना
हा.
मम्मी, आता बटाटे वडे करते. थोडेफार राहिले आता.
झालं आता एवढंच राहिलं.
झाले वडे, बघून घ्या आता तुम्ही. मस्त या तुम्ही पण खायला.
छान बटाटवडे केले.
मस्त असे वडे वडे केले, बटाटे वडे.
आता मिरची तळणार आहे.
आता मम्मी मिरची तळणार आहे. टाक टाक.
थांबा, तू डायरेक्ट बाजूला सरक. थांबा, असं करायचं.
आता जळून निघते.